आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेला, किंबहुना झेललेला हा अस्सल कोकणी नेता आता पुन्हा एकदा अशा टप्प्यावर आहे की जिथे कदाचित मोठी राजकीय स्थित्यंतर घडू शकतील आणि निव्वळ कोकणाचं नाही तर अखंड महाराष्ट्राचं लक्ष त्यावर लागून राहिलं आहे. मुक्काम पोस्ट बेधडकच्या या दुसऱ्या भागात पाहूया, ऐकूया आमदार भास्कर जाधव यांच्या मनातील नेमकी खदखद.
स्थानिक राजकारणासंदर्भात आपण एक महत्त्वाचं स्टेटमेंट केले. आता मला निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे की आता मला वेगळा निर्णय घ्यावा लागेल, वेगळा विचार करावा लागेल. काय निर्णय आम्हाला सांगा.
काय असं आहे की निर्णय मला घ्यावा लागेल हा शब्द माझा आहे, वेगळा निर्णय घ्यावा लागेल हा माझा शब्द नाही.
हो.
निर्णय खरा तर मी तो 2 तारखेनंतरच जाहीर करणार आहे. 2 तारखेच्या मतदानापर्यंत हा निर्णय करून चालणार नाही, त्याचा दुष्परिणाम होईल. याचा अर्थ पक्ष सोडणं हाच एकमेव निर्णय नसतो.
असं तुम्ही म्हणताय.
नाही, मी पण म्हणतोय ना, म्हणजे मी निर्णयाचा अर्थ मी सांगतो.
हो हो हो, त्याचे वेगळे अर्थ काढले जात आहेत.
हा हो, काढू शकतात, कारण शेवटी स्टेटमेंट कुणी केलंय त्यालाही तितकंच महत्व असतं आणि म्हणून ते त्या समोरच्या लोकांनी अर्थ काढतात.
हो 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 हो,
परंतु अंतिम म्हणणं काय की एखादा निर्णय काय, ते एखादा पक्ष सोडणं, याच्यापेक्षा काहीतरी वेगळे निर्णय असू शकतात.
बरोबर. हां. हो. अच्छा.
वादाचा मुद्दा काय आहे, प्रत्येक वेळी वाद कशावरून निर्माण होतो, तर मी काम जास्त करतो याच्यावरून वादाचा निर्णय होतो ना.
हो. हो.
आता काय खेळ माझ्याकडे दिलेला आहे, माझा काय जीव वर आलाय, पण माझ्या मुलग्याला उद्धव साहेबांनी जेव्हा जिल्हा प्रमुख केला त्यावेळेला तो भाग व्यवस्थितपणे बांधणी करणं काम माझं येतच ना. नाही तुझं तू बघ काय सगळं आहे का.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
गुहागर नगरपंचायत आहे, तो भाग पण माझ्या कार्यक्षेत्रामध्ये नाही. ही सगळी गीतेंची कार्यक्षेत्र आहेत, ते आहेत कुठे, त्यांना वाऱ्यावर सोडायचं.
हं, हं, हं,
चिपळूणचं कार्यक्षेत्र विनायक राऊतांच्याकडे आहे, ते आहेत कुठे.
हं, हं.
काल मी देवरुखला होतो, ते विनायक राऊतांच्याकडे आहे.
ते नव्हते, नव्हते ते.
मी काल रत्नागिरीत होतो, त्यांच्याकडे आहे. अरे लोकच जर माझ्याकडे येतात, लोकांना जर मीच पाहिजे असेल आणि ते पक्षाकरता करतायत, ते काही व्यक्तिगत नाहीये. मी काल 2 इंजेक्शन घेतली, आताही माझा आवाज क्लिअर नाहीये, बरी नाहीये.
तुमची तब्येत बरी नाहीये.
तशा परिस्थितीमध्ये मी तिथे गेलो, रात्री परत इंजेक्शन एक घेतलं आणि सभेला उभा राहिलो. आम्ही ही जर कारणं सांगितली आणि तिथल्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं तर चालेल का?
नाही सर.
मग वाद कशावरून आहे? वाद अशा करताय की तू काम जास्त करतोस, त्यामुळे भविष्यामध्ये काम मला कमी करावं लागेल.
बरोबर आहे.
ते कुठल्या कुठल्या क्षेत्रात कमी करेन ते मी आत्ता सांगणार नाही.
मग तुम्ही थांबताय का राजकारणामध्ये?
ठीक आहे, राजकारणामध्ये थांबणं हा विषय वेगळा. अजून 4 वर्ष माझी आमदारकीची आहे, त्याच्यानंतर काय तो विचार करावा लागेल, तो करू.
हा ठीक आहे, म्हणजे
परंतु वाद कशावरून निर्माण झाला की मी काम करतो ह्याच्यावरूनच वाद निर्माण होतो. मी दुसऱ्याच्या कार्यक्षेत्रामध्ये हस्तक्षेप करत नाही.
आणि संघटनेचे हितासाठी करताय.
मला करतो, पण तरी सुद्धा जर का माझ्यावर अशा पद्धतीनं पाळी येत असेल तर आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. कालच्या सुद्धा मी मुलाखतीमध्ये म्हटलो की मला खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला, मग त्यांनी मला प्रश्न विचारला, तुमचा रोख कोणाकडे आहे? माझा माझ्याकडेच आहे.
तुम्ही <laughs>
ज्याने कोणी खिंडीत मला गाठण्याचा प्रयत्न केला, मी त्यांच्या खिंडीत गेलोच का?
तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवलात, विश्वास ठेवला.
त्यामुळं ठेवायलाच पाहिजे ना. आम्ही सर्वांनी मिळून एकत्र काम केलं पाहिजे.
बरोबर आहे.
हे तुझं मी ते माझं, कसलं संघटना तर सर्वांची एकच आहे ना.
100%, 100%.
मग हे सर्वांनी मिळून काम केलं पाहिजे. जिथे ज्याची कोणाची गरज असेल त्यांनी तिथं पोचलं पाहिजे वेळ असेल तर. त्यामुळं मला खिंडीत गाठणं एवढं सोपं काम नाहीये, पण मी त्यांच्या खिंडीत जायचं की नाही जायचं हा विचार भविष्यात मला करायला हवा.
रमेश रावांसंदर्भात आपण जी भूमिका घेतलेली आहे, जो पाठिंबा दिलेला आहे, तर आगामी इतर निवडणुकांमध्ये सुद्धा तशीच आघाडी पाहायला मिळेल आम्हाला?
मला सांगता येत नाही, मला सांगता येत नाही.
कारण ते चिपळूणचे माजी आमदार आहेत.
मी इथं उद्याची जिल्हा परिषद जिंकता यावी, नगरपालिका नगरपंचायती जिंकता याव्या म्हणून गेले 3 महिने मरतोय दिवस रात्र.
हम्म.
मी संपूर्ण बहुजन विकास आघाडी एकत्र केली, मी RPIचे वेगवेगळे गट सगळे एकत्र केले, मी राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर चर्चा केली, मी काँग्रेसबरोबर चर्चा केली, मी मनसेबरोबर चर्चा केली.
हम्म. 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 हम्म.
जे कोणी छोटे छोटे पक्ष आहेत त्या सर्वांना मी एकत्र केलं आणि ह्या सगळ्या पक्षाच्या लोकांनी जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कशी ताकद द्यावी, त्याच्या मोबदल्यात आम्ही तुम्हाला कसं कसं राजकीय तुमचं भवितव्य घडवू शकू याचा विश्वास दिला.
हम्म. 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 हम्म.
की मी चूक केली का? मी चूक केली. आज सुद्धा रमेश रावांना जे मनसेनं पाठिंबा दिलाय पत्र, ते मला आलंय पत्र. पाठिंबा त्यांना म्हणजे सर्वांनाच मिळणार आहे. आपण काही ठिकाणी गुहागरला सुद्धा मनसेला जागा सोडली, आणि आयतोळा फसवलं, एक मागे किती जागा भाग वेगळा.
हम्म. हम्म.
हे छोटे मोठे लोक आहेत, त्यांना एकत्र केलं पाहिजे.
हम्म.
आणि हा जो काही सत्तेचा वारू जो काही एकदम उधळलेला आहे त्याला कोणीतरी लगाम घातली काय पाहिजे का नाही पाहिजे?
हम्म.
मी चुकीचं काय केलं? तुम्ही 10-10 वेळा माझ्याकडे आलात, तुम्ही 10 वेळा, त्याच्या अगोदर रमेशराव तुमच्याकडे आणि तुम्ही रमेशरावांच्याकडे सकाळ संध्याकाळ बसत होता.
हम्म. हम्म.
काय करत होतात नेमकं बसून, काय करत काय होतात? त्यामुळं इथं आता जे घडलं ते निस्तरलंच पाहिजे, अर्ध्या वाटेवर सोडून चालणार नाही.
हम्म. बरोबर आहे.
ह्याच्या पाठीमागची गंभीर घटना सांगू का तुम्हाला?
सांगा ना, सांगा सर.
ह्याच्या पाठीमागची गंभीर घटना ही आहे की जे eknath shinde शिवसेनेचे उमेदवार आहेत हे निवडून यावे अशा पद्धतीची ही व्यूहरचना आहे.
नाही, उमेश सकपाळ.
इथं उमेश सकपाळ आहे, जिथे कुठे असतील शिंदे सेनेचे लोक, असं नाहीये, एवढं सोपं काम नाहीये हे.
हम्म. हम्म.
ह्याच्या पाठीमागे एवढी पवित्र भावना नाहीये. ही आता जी काही पक्षशिस्त, ह्याच्या पाठीमागे ही जी काही पक्षशिस्त आणि पक्ष प्रामाणिकपणाने निष्ठा सांगितल्या जातात ना, ह्या निष्ठा कोणाजवळ कोणाच्या जुळलेल्या आहेत ना, त्यांना समजणे एकदा मी वेडा नाही.
ह्याच्या मागे कोण आहे? हं. या निष्ठा विकल्या गेलेल्या आहेत.
विकल्याच गेल्या, त्याचा सौदाच झालाय, त्याचा सौदाच झालाय. आणि मी रमेशरावांबरोबर आघाडी केली म्हणजे मी काहीतरी पक्षाच्या विरोधात काम केलं असं दाखवून आपण किती निष्ठावंत आहेत असं काही लोक दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
हं. हं.
वस्तुस्थिती तशी नाहीये, वस्तुस्थिती तशी नाही.
हं. हं.
तुम्ही तुमच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कधी जाहीर केलात, कुठे जाहीर केलात, कोणाला सांगून जाहीर केलात, कोणाची बैठक घेऊन जाहीर केलात?
हं. हं. हं.
तुम्ही कोण? पक्षाचे मालक तुम्ही आहात का? पक्षप्रमुखांनी जाहीर केलाय का? असं असतं तर का नाही पक्षप्रमुखांनी जाहीर केला? पक्षप्रमुखांनी जाहीर करायला पाहिजे होता. तुम्ही कधीतरी कोणाला तरी खाजगीत फोन करून सांगणार तुम्ही कोण? जर आम्ही कोण हे सगळं ठरवणारे म्हणून जर तुम्ही आम्हाला विचारत असाल तर हाच प्रश्न आम्ही तुम्हाला विचारतो, तुम्ही कोण? आणि तुम्ही जर कोणतरी होतात तर हे काय नाही शेवटात घेऊन गेलात, का नाही हा विषय संपुष्टात आणला?
हं. बरोबर आहे.
कशाला आमच्याकडे पाठवली 10 वेळा माणसं आणि कशाला येणारे आले आहे? आज तुम्ही मला निष्ठा शिकवताय. आणि म्हणून हा सगळा जो काही खेळखंडोबा आहे ना, हा सगळा निष्ठेच्या नावाखाली बाजार मांडलेला आहे विक्रीचा.
आपण अधिवेशन हं.
त्यामुळं पुढे जिल्हा परिषद पंचायत समितीचं तुम्ही जे विचारलं पुढे ही आघाडी राहील काय, याबाबत आत्ता भाष्य करणे योग्य नाही.
हं. हं. रमेशरावांसाठी चिपळूणमध्ये बऱ्याच ठिकाणी सभा आपण घेतल्यात, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण फिरताय, काय एकंदरीत वातावरण दिसतंय?
नाही, असं आहे की इथं मी बघितलं तर फार मोठी ताकद लावून सुद्धा खेडची नगराध्यक्ष आमची निवडून येईल, गुहागरची निवडून येईल, चिपळूणला रमेशराव कदम निवडून येतील,
हं. येईल? हां. अरे वा.
देवरुखला
हं. हं. थरवळ ना?
माझे थरवल ते 100% निवडून येतील.
थरवळ, थरवळ. हं. हं.
आणि काल मी रत्नागिरीमध्ये होतो, लोकांनी निर्धार केलाय शिवानी शिंदेमानेला निवडून द्यायचं असं काल संध्याकाळपर्यंत वातावरण आहे.
हं. अच्छा.
हे एवढ्या सगळ्या ठिकाणी मी फिरलो, इथं माझे कार्यक्षेत्र नाही, ही माझं चूक आहे का?
हां. <laughs>
ही माझी चूक आहे. खेडमध्ये उमेदवारच उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मिळवून देणार नाही असं सांगितलं. जिल्हा प्रमुख म्हणून विक्रांत सकाळ संध्याकाळ जाऊन तिथं बसला, आज त्यांची पाचावर धारण बसली.
हं.
ही आमची चूक आहे, ही आमची चूक आहे काय? तो कार्यभाग तो कार्यक्षेत्र माझं नाहीये. असं आहे.
पण पक्षप्रमुख
रमेशराव सुद्धा चांगल्या मताने निवडून येतील, रमेश चांगल्या मताने निवडून येतील, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
अच्छा.
त्यांच्याबद्दल आणखीन काय प्रश्न असला पुढे बोला.
नाही, तुम्ही अनेक इंटरव्ह्यूमध्ये ते सगळं मांडलेलं असल्यामुळे मी पुन्हा ते दळण दळत बसणार नाहीये. पक्षप्रमुख दखल घेतील असा विश्वास वाटतो का तुम्हाला या सगळ्या तुमच्या प्रश्नांसंदर्भात?
कसली? असं माझे प्रश्न काहीच नाही, पण मी करतोय ते चांगलं की वाईट, आणि जे पक्षप्रमुखांपर्यंत माझ्यावर स्वतःवर आहे की हो, माझ्या स्वतःवर आहे की मी आता तसं कोणाला चुकीच्या लोकांना पाठिंबा दिला
नाराजी तर तुम्ही नाराज तर आहात. हा, अच्छा. चुकीच्या लोकांना पाठिंबा दिला की त्यांचं पक्षहितासाठी तुम्ही निर्णय केलात, ही जी काही तुमच्या विरोधात मंडळी हे करत असतात.
नाही, नाही तसं नाही, तसं नाही सुनील. विषय असा आहे की मी माझ्या स्वतःवर नाराज आहे.
अच्छा.
मी स्वतः पक्षाच्या ठिकाणी पक्षाकरता सातत्याने धावत जातो प्रत्येक ठिकाणी.
हो हो.
मागच्या वेळा 2012 साली असंच चिपळूणमध्ये झालं होतं.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मंत्री होतो आणि माझ्या विरोधात 4-4 पालकमंत्री इथं आले होते नगरपालिकेची निवडणूक लढवायला.
हं.
4-4 पालकमंत्री, नारायण राणे आले होते, उदय सामंत आले होते, सुनील तटकरे आले होते, आणखीन कोण आलं होतं, समजा 3 तरी पालकमंत्री ते होतेच माझ्या विरोधात तिथं सभेला.
हं.
जेव्हा हा विषय पवार साहेबांच्याकडे गेला की भास्करनी काहीतरी चुकीचं केलंय, एका वाक्यात त्या माणसाने प्रश्न सोडवून टाकला.
हं.
तो तिथे मंत्री आहे, तो जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, तिथल्या नगरपालिकेचे अधिकार त्याला देण्याच्या ऐवजी 6 महिन्यापूर्वी एक निवडणूक झाली होती, पोटनिवडणूक, 6 नगरसेवक बाद झाले होते नारायण राणेंना पाठिंबा दिल्यामुळं, ती त्याच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली आणि सार्वजनिक निवडणूक तुम्ही दुसऱ्याच्या नेतृत्वाखाली लढता, मग त्याला पालकमंत्री कशाला पक्षाने नेमलं?
हं.
सगळे निरुत्तर झाले, मला कारवाई नाही केली माझ्यावर पवार साहेबांनी. त्यानंतर तुम्हाला किस्सा सांगतो, राष्ट्रवादीच्या काही वरिष्ठ नेत्यांनी फार असा चंग बांधला, तेव्हा हे चिपळूणातनं सगळेच जायचे माझ्या विरोधात.
हं. हो, हो.
आता जे माझ्या बरोबर आहेत ना, माझी चांगले बोलतायत ना सगळे, हे सगळे माझ्या विरोधात जायचे.
<laughs> त्यांनी ती मोहीमच उघडली होती.
उघडली होती, भास्कर तुला मंत्रिपदावरनं काढा, बाकी काय नाही. आता बाळशेठ माटे हयात नाहीत, राजाभाऊ लिमये, बाळशेठ माते, शेखर निकम, रमेशराव कदम, नंदू पवार, लाईनच लागली, जैन खताते वगैरे, आज सगळे माझे व्यवस्थित आहेत, पण हे सगळेच त्याच्यामध्ये होते, सगळेच त्याच्यामध्ये होते की भास्कर तुला मंत्रिपदांना काढा, रमेशराव सुद्धा होते.
हो, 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 हो. हो, हो, हो. होते. <chuckles>
हे निवडणूक या तोंडावर मी तुम्हाला सांगतो, सगळे होते, सकाळ संध्याकाळ ह्याला पक्ष काढा. साहेबांनी ऐकून ऐकून घेतलं आणि साहेब म्हटले, म्हणजे वरिष्ठ नेत्यांनी पण सांगितलं ह्याला काढून टाकला पाहिजे.
हां. हां, हां.
बरं बरं, साहेबांनी दुसऱ्या दिवशी मिटिंग घेतली, सगळ्यांना बोलवलं, भास्कर आपण एक काम करू, नवीन सगळे सदस्य निवडून आलेत नगरसेवक, त्यांचं एक मार्गदर्शन शिबिर आपण घेऊया आणि त्या शिबिराचे प्रमुख तुम्ही,
अच्छा. <laughs>
नगर राज्य विकास मंत्री म्हणून त्या ह्यांना पवार साहेब म्हणतात, त्या शिबिराचे मार्गदर्शक तुम्ही,
वाह! त्यानं तोंडावर पाडलं.
तोंडावर म्हणजे मार्गदर्शक तुम्ही. त्यांनी स्पष्ट सांगितलं की तो जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि तुम्ही त्याला त्या निवडणुकीपासून बाजूला ठेवता आणि मग वरती तुम्ही त्याला दोष देता, हे कसं चालेल?
हां. हं, हं.
आणि ते असं उत्कृष्ट शिबिर मी केलं, 2 दिवसाचं शिबिर, लोकांना लिटरेचर वगैरे, कायदे नियम, महानगरपालिकेचे, मुंबई महानगरपालिकेचा अलग अलग कायदा, नागपूर असेल, पुणे असेल, त्यांचे वेगवेगळे कायदे, असे छानपैकी पुस्तिका तयार केली, ते लिखाण केलं, उत्कृष्ट असं शिबिर मी केलं.
वाह, वाह, वाह! हां.
भर शिबिरामध्ये 2 दिवस बसून पवार साहेबांनी सांगितलं की अनेक शिबिरं केली, पण इतकं अभ्यासपूर्ण, इतकं नियोजनपूर्ण आणि इतकं शिस्तबद्ध शिबिर मी पहिल्यांदा अनुभवलं.
हं. क्या बात है!
वाईट काय केलं?
चांगलंच केलं ना.
मग ते चांगलं केलं हे नेतृत्वाला कळलं पाहिजे ना, चांगलं की वाईट ते.
<laughs>
त्यामुळं हे चलता राहत आहे.
एक 2 दिवसापासून बातमी फिरते की मातोश्रीवरून तुम्हाला खास संदेश दिला गेलेला आहे. काल तुम्ही त्या संदर्भात केलं, स्पष्ट केलं, पण खरं आहे का असा संदेश काय आलेला आहे का?
असं आहे की मातोश्री म्हणजे आमच्या पक्षप्रमुखांचं निवासस्थान.
हो.
मातोश्रीवरून जर संदेश आला असेल, आज तुमच्या पेपरला ती माझी चौकट बरोबर आलेली आहे, आला असेल
हां. हो, हो, हो. आला असेल म्हणजे आलेला नाही,
तर त्या संदेशावर आम्ही भाष्य करणं योग्य नाही.
बरोबर आहे.
आपण शिवसैनिक आहोत.
हो.
मातोश्री म्हणजे आपलं सर्वोच्च नेतृत्व तिथं राहतं, याचा अर्थ त्या सर्वोच्च नेत्याचा तो संदेश आहे.
हं.
तो जर आला असेल तर त्याच्यावर कुठलीही भाष्य मी करू शकत नाही, करणार नाही, कारण मी शिवसैनिक आहे आणि शिवसैनिकाला हे योग्य म्हणजे शोभा देत नाही की आपल्या सर्वोच्च नेतृत्वानं जर काय आपल्याला सांगितलं असेल तर त्याच्यावर भाष्य करणे योग्य नाही.
हं. हं, हं. एक शेवटचा प्रश्न विचारून ही मुलाखत आपण थांबूया. अधिवेशनामध्ये प्रत्येक प्रश्नावर जनतेच्या विकासाच्या आपण आक्रमक रूप धारण करता आणि सरकारला धारेवर धरता. आता अधिवेशन सुरू होईल काही दिवसांनी, काय नेमके महत्त्वाचे मुद्दे मांडणार आहात?
असं आहे की या अधिवेशनामध्ये सरकारच्या विरोधात मांडण्यासारखे अनेक मुद्दे आहेत.
हां.
पहिली गोष्ट, अवेळी पडलेल्या परवाच्या पावसानं उद्ध्वस्त झालेला संपूर्ण मराठवाडा, विदर्भ आणि कोकण सुद्धा. कोकण कधी विचारात येत नाही, चर्चेत येत नाही. सगळी भातशेती पाण्याखाली गेली, सगळी भातं रुजली, काही कापता आलं नाही, ते कमी दाखवलं गेलं, त्याच्यावर बोलावं लागेल. पाऊस उशिरापर्यंत पडतोय, वातावरण आत्ता सुद्धा सारखं बदलतंय म्हणून फळफळावलीच्या बागायतांवर त्याचा मोठा परिणाम झालेला आहे, ते बोलावं लागेल.
हं. हं. हं.
परवांच्या दिवशी तर आंबा बागायत रत्नागिरीतनं बरेच लोक आली होती.
हं.
तो जिओ टॅग जो मिळाला आपल्याला त्या ठिकाणी, तो टॅगिंगमध्ये कशा पद्धतीनं घोटाळा होतोय आणि बाहेरचा आंबा विकला जातोय याची व्यवस्थितपणे त्यांनी आपल्याला माहिती सांगितली.
हां. हं. हं. हां.
GI टॅग आपल्याला तर त्याच्यामध्ये सांगितली, त्याच्यावर आपल्याला बोलावं लागेल.
हं. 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 हं.
फळफगाळ बोलावं लागेल.
हं.
अवेळी पाऊस पडल्यामुळे मच्छीमार पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय, त्याच्यावर बोलावं लागेल.
हं.
यांनी कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं आणि योग्य वेळ आली की देऊ.
हं.
आता याच्यापेक्षा योग्य वेळ शेतकरी उद्ध्वस्त होण्याची कुठली वेळ असणार आहे, त्याच्यावर आपल्याला बोलावं लागेल.
हं. हं.
लाडक्या बहिणींना फसवून त्याला 1500-1500 रुपये दिले, त्याच्यावर बोलावं लागेल. कॉन्ट्रॅक्टरचे पूर्णपणे येणीच थकलेली आहेत, कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत, त्याच्यावर बोलावं लागेल.
हं.
आणि कायदा सुव्यवस्थेचे तर काही धिंडवडेच निघाले. ते आगवणे प्रकरण तुम्ही बघितलं, ज्या हुंडाबळी कशी झाली ती, परवांची डॉक्टर माजी खासदाराचा त्याच्यामध्ये हात आहे, ते तुम्ही बघितलं. एका स्वतःच्या सत्तेतल्या आमदाराच्या घरावर 100-100 पोलीस धाड घालतात, म्हणजे नित्य सत्तेतून काहीतरी त्या ठिकाणी घडतंय. एकमेकाच्या कॉलर प्रत्येकजण पकडतायत. राज्यामध्ये कुठल्याही बाबतीत सुसूत्रता नाही आणि devendra fadnavis रोज खोटं बोलून या सगळ्यावर पांघरून घालतायत. राज्याचा प्रमुख एखादी घटना घडल्यानंतर स्वतः असं उत्तर देतो की या गोष्टीमध्ये कुठलंही तथ्य नाही, तपास कामावर त्याचा परिणाम होत नाही. तपास कामावर परिणाम होत नाही का? राज्याच्या प्रमुखांनी वास्तविक तपास यंत्रणेकडून माहिती येऊ द्या, नंतर मी बोलेन. तपास कुठेही काही घडलं, ते परवा डॉक्टरची आत्महत्या झाली, त्याच्यामध्ये आमच्या खासदारचं काही चुकलेलं नाही, अगोदरच बोलून मोकळे झाले, अगोदरच बोलून मोकळे झाले. आगवणे प्रकरणामध्ये अगोदरच बोलून मोकळे झाले. प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री अगोदरच बोलून, अक्षय शिंदे प्रकरणामध्ये मुख्यमंत्री अगोदरच बोलून झाले. परवांच्या दिवशी 17 मुलं वेठीस धरली गेली, त्याचे पैसे देणं ह्या सरकारने दिलं नाही, म्हणून त्यांनी पैसे वसूल करण्याकरता म्हणून तो ड्रामा केला. आणि त्या मुलांना वेठीस धरल्यानंतर तो ती काय काय ती एअरगन होती ती आणायला गेला का, त्याला मागून पायात गोळी घातली की नाही, का त्याला जायबंदी केला नाही? डायरेक्ट तो वळल्यानंतर तिच्या छातीत गोळ्या घालून त्याला ठार मारलं गेलं. सरकारच्या विरोधात ज्या ज्या गोष्टी घडतात ते पुरावेच नष्ट करून टाकायचे, हे सरकारनं काम सुरू केलंय. आता सरकारचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे की नाही, तपास यंत्रणेवर विश्वास आहे की नाही, की जो जो आपल्या अडचणीचा ठरेल त्याला गोळ्या घाला आणि मारून टाका, गोळ्या घाला आणि मारून टाका, हे चाललेलं आहे. आणि म्हणून हे बोलण्यासारखे मुद्दे अनेक आहेत, पण सरकारकडे सभ्यता नाहीये. सरकार लोकशाही मानायला तयार नाही. आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो, इकडच्या बाजूला नाथाभाऊ खडसे विरोधी पक्षनेते होते, तासन तास बोलायचे. अध्यक्ष दिलीप वळसे पाटलांनी आदेशच काढला होता की विरोधी पक्षनेत्याच्या समोरचा माईक बंद करू नका. गेल्या 5 वर्षामध्ये विरोधी पक्षनेत्याच्या समोरचा माईकच चालू होत नव्हता. नाथाभाऊ बोलले की लगेच सुधीर मुनगंटीवार उठायचे, सुधीर मुनगंटीवार बोलले की devendra fadnavis उठायचे, devendra fadnavis उठले की गिरीश बापट बोलायचे, गिरीश बापट उठले की तो योगेश साखर सारखा मागणा हातवर करायचा. विरोधकांना सातत्यानं बोलू दिलं जायचं, त्यांचं ऐकून घेतलं जायचं. आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेसच्या मंत्र्यांच्या बैठकीमध्ये आम्ही जेव्हा तक्रार केली, अहो हे विरोधी पक्षाचे लोक काय सातत्यानं खोटं बोलतायत, अहो त्यांना बंधन करा, खरं करा, इथं बोलतात ते बोलतात, मी बाहेर जाऊन पण पोडियमवर इलेक्ट्रॉनिक मीडियासमोर बोलतात, आपल्या सरकारची प्रतिमा खराब होते. ते म्हणायचे काय तुमचं सरकार आहे, मंत्री तुमचे आहेत, बँका तुमच्या ताब्यात आहेत, सहकारी संस्था तुमच्या ताब्यात आहेत, दूध संघ तुमच्या ताब्यात आहेत, त्यांना बिचारांना बोलायला सुद्धा यायचं नाही, बोलू द्या त्यांना, काही बोलतायत ते, काही बोलतायत ते बोलू द्या. म्हणजे जी काँग्रेसच्याकडे सभ्यता होती की विरोधी पक्षाचे विचार चुकीचे असू देत बरोबर असू देत, ती ऐकून घेण्याचं सौजन्य होतं. ते आताच्या सरकारकडे जरी खरं बोलायला तुम्ही गेलात तरी सुद्धा एका शब्दानं ऐकायला तयार होत नाही.
बोलूच देत नाहीत. आणि त्यांची स्ट्रॅटेजी ठरलेली आहे की भास्कर जो बोलायला उभा राहिला की बोलूच द्यायचा नाही.
हं.
पण त्यातून सुद्धा मी कुठून ना कुठून तरी एखादी चर्चेमध्ये भाग घेतो, कुठून ना कुठून तरी संधी साधतो आणि लोकांचा आवाज उठवण्याचा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न असतो.
हं. हं.
तो तुम्हाला प्रामाणिक प्रयत्न उद्याच्या अधिवेशनामध्ये दिसेल.
अजून एक प्रश्न एक छोटासा विचारतो. चिपळूणमध्ये रमेश भाईंबरोबर जे सख्य किंवा नवं मैत्री पर्व सुरू झालेलं आहे, तसं नवं मैत्री पर्व कोकणातल्या इतर नेत्यांबरोबर आम्हाला पाहायला मिळेल का?
असं आहे की माझ्याजवळ वागत असताना विचार जर केला तर रामदासभाईकडे सौजन्य नावाची गोष्ट नाहीये.
हां. हं.
रामदासभाई सारखा मूर्ख माणूस या राजकारणामध्ये आणि रत्नागिरीमध्ये आलेला आहे. त्या मूर्ख माणसाला चांगलं काय आणि वाईट काय कळत नाही.
हं.
कोणत्या वेळेला काय बोलतो ते त्याचं त्यालाच कळत नाही.
हं.
बोललं पाहिजे की नाही बोललं पाहिजे याचं त्याला भान राहत नाही.
हं.
कुणीही काही सांगितलं की बोलायचं काम करतो, परंतु परवाच्या छमछम बारचा विषय मी लावून धरल्यापासून बोलायचा बंद झालाय.
हं. <laughs>
मी मगाशीच सांगितलं की तुमचं माझं एखाद्या मुद्द्यावर जर काही पटत नसेल तर तो मुद्दा बाजूला ठेवा ना.
हां. हां. बरोबर आहे.
माणूस म्हणून कशाला एकमेकाचं दुश्मन व्हायचं?
अगदी, अगदी, अगदी. बरोबर आहे.
त्यामुळे त्या माणसांच्याकडे काही सभ्यता नाही आणि त्यांच्याशी काही बोलण्यात काही पॉईंट नाही.
हां.
त्यांचा मुलगा सुद्धा मला असं वाटलं होतं की बापापेक्षा वेगळा निघेल, तोही तसलाच, तोही तसलाच.
हां.
अरे तू, मी तुझ्या बापावर बोलतो, तुझा बाप मला बोलतो म्हणून मी त्याच्यावर बोलतो. बापच शब्द छापा, तुझा बाप मला बोलतो, माझा मुलगा तुझ्या बापाला बोलतो का एका शब्दाने?
नाही, नाही.
तू माझ्यावर बोलतो, तुझी लायकी काय आहे? कोण आहेस तू? तुझं कर्तृत्व काय आहे? तुझं कर्तृत्व काय आहे? पण तो माझ्यावर बोलतो आणि बाप त्याला थांबवत नाही. त्यामुळं असल्या असभ्य लोकांशी फार संबंध ठेवणं म्हणजे ते आपल्या इभ्रतीला न शोभण्यासारखं आहे.
नाही.
तो योगेश कदम माझ्यासमोर आला मंत्री म्हणून मी स्वतः उठून उभा राहतो, त्याचा रिस्पेक्ट करतो.
हं.
ते लायकीचे आहेत का ते ते एकदा समाजानं तपासलं पाहिजे. पण आपण आपली शिस्त सोडायची नाही. दुसरे मंत्री पालकमंत्री उदय सामंत, वागण्यामध्ये त्यांच्या माझ्या बाबतीत तरी आदर आहे, सभ्यता आहे.
हं. अच्छा. अच्छा.
काय राजकारणामध्ये बदमाशी करतो तो, ते मला पण कळतंय, पण ठीक आहे, प्रत्येकजण आपापल्या जागी राजकारण करतच असतो.
हां.
मीटिंग मध्ये असेल तर मी एखादा विषय मांडला तर त्याला योग्य तो मान सन्मान देणं हे त्यांचं काम ते करतात, ते सभ्यतेने वागतात.
हां. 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 हं.
आता पुढं काय राहिलं ते सिंधुदुर्गामध्ये ते नावच घेऊ नका, त्यांच्याकडून ती अपेक्षाच व्यक्त करू नका. परंतु बाकी सगळे आजी माजी आमदार आहेत.
रायगड पण आहे ना? रायगड पण आहे.
रायगडवाले जरी बाकी कशी वागत असले तरी म्हणजे बदमाश आहेत, राजकारण विश्वासघाताचं करतात, पण चार चौघामध्ये एखाद्या मीटिंगमध्ये सभ्यता सोडून कधी वागत तेही वागत नाही, मीही कधी वागत नाही.
हां. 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 सभ्यता सोडून वागत नाही.
ती सभ्यता सोडून ते वागत नाही. मी कधी कधी आक्रमक झालो तर त्या प्रमाणामध्ये ते आक्रमक होत नाहीत.
हं. हं.
त्यामुळं राजकारण करतात ते, ते बोलतील ते खरं असतं असं नाही, पण माझ्याशी व्यक्तिगत सांगायचं म्हटलं तर ते सभ्यता राखून असतात.
हं. हां.
बाकी मंत्रिमंडळा वगैरे काम कोणीच करत नाही, पण माझ्याबद्दल सगळ्यांच्या मनात आदर हा आहे.
मला असं वाटतं की भास्कररावांनी बऱ्याचशा मुद्द्यांना सविस्तरपणे उत्तर दिलेलं आहे आणि चिपळूणमध्ये जी त्यांनी आघाडी केलेली आहे ती आघाडी आगामी निवडणुकांमध्ये दिसेल का, तर ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी सध्या तरी तूर्त अतिशय चाणाक्षपणे दिलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.